नमस्कार, मी अंबिका हिंगमिरे, संस्थापक अध्यक्ष, अंबिका सोशल फाउंडेशन. सर्वप्रथम सर्व वर्धेतील जनतेला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आपली सर्वांची दिवाळी सुखसमृद्धीची आणि आनंदाची जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. अंबिका सोशल फाउंडेशन अं, सात वर्षापासनं अं, सर्व गोरगरीब कष्टकरी कुटुंबांना रवा साखरची स्नेह भेट अं, देत असते आणि त्याचप्रमाणे यावर्षी सुद्धा आम्ही सर्व गोरगरीब कुटुंबांना रवा साखरची भेट देतो आहे. नेहमी आमचा छोटासा प्रयत्न असतो की सर्व गोरगरीब कुटुंबांना आमचा फुल नाही फुलाची पाकळी आमच्याकडनं मदत व्हावी. आणि अंबिका सोशल फाउंडेशन प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करते, जसं अं, क्रीडा क्षेत्रामध्ये सुद्धा, शैक्षणिक क्षेत्रामध्ये सुद्धा, महिलांच्या सक्षमीकरणासाठी सुद्धा आणि महिलांच्या अं, खंबीरपणे पाठीशी उभं राहण्यासाठी नेहमी अंबिका फाउंडेशन सक्षम असते. आणि अं, आपण आता बघतो की आपल्या महिलांसाठी पन्नास पर्सेंट हे आरक्षण सरकारने घोषित केलं. त्यासाठी सरकारचे मी मनपूर्वक आभार मानते की आमच्या सर्व महिलांना सक्षम बनण्यासाठी, त्यांचे ध्येय अं, ध्येय प्राप्त करण्यासाठी आज त्यांना कुठेतरी एक व्यासपीठ मिळालेलं आहे. आपण महिला पाहतो की अं, ती एक घर सुद्धा चालवू शकते तर ती देश सुद्धा चालवू शकते. आणि आपण बघतो की अं, आपल्या अं, देशाचे अं, राष्ट्रपती सुद्धा एक महिलाच आहे. आपल्या देशाचे अं, अर्थमंत्री सुद्धा एक महिला आहे आणि महिला ही प्रत्येक क्षेत्रामध्ये पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करते. तर मी असं सांगेल की प्रत्येक घटकातील महिलांनी राजकारणात यायला पाहिजे आणि त्यांनी आपलं अस्तित्व सिद्ध सिद्ध करायला पाहिजे. मला असं वाटते कुठलीच महिला कमी नाही, तिच्यामध्ये एक दुर्गादेवीची अ, अस- अ, दुर्गादेवीची ताकद तिच्यामध्ये आहे, तर ती संयम सुद्धा ठेवू शकते आणि ती दुर्गा आणि कालीमातेचं रूप सुद्धा घेऊ शकते. प्रत्येक महिलेने आपली ओळख केली पाहिजे आणि आपलं अस्तित्व निर्माण केलं पाहिजे. आणि पुनश्च सर्व वर्धेतील जनतेला माझ्याकडनं दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.